मातोश्री रमाई भीमराव आंबेडकर महिला मंडळाच्या वतीने माता रमाई यांच्या जयंतीचे औचित्य साधून हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात विविध मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. सत्कारमूर्ती म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ अस्मिता ताई कांबळे, तसेच लेडीज क्लबच्या अध्यक्षा व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सौ अर्चनाताई राणा जगजीत सिंह पाटील यांचा गौरव करण्यात आला. त्यांच्या सत्काराची जबाबदारी मातोश्री रमाई भीमराव आंबेडकर महिला मंडळाच्या अध्यक्षा लक्ष्मी राजकुमार गायकवाड व सचिव लक्ष्मी बुद्धभूषण सूर्यवंशी यांनी निभावली. तसेच मंडळाच्या अध्यक्षा लक्ष्मी गायकवाड आणि सचिव लक्ष्मी सूर्यवंशी यांचा सत्कार सौ अस्मिता ताई कांबळे आणि सौ अर्चनाताई पाटील यांनी केला. याशिवाय पौर्णिमा महिला बहुउद्देशी संस्थेच्या अध्यक्ष सुजाता उर्फ बाबई चव्हाण, तसेच उमेद गटाच्या सीआरपी रेणुकाताई लिंबोळे, शैलाताई पाटील, शिला जेटीथोर, रेश्माताई कांबळे यांचाही सत्कार करण्यात आला. पुरुष मान्यवरांमध्ये साहेबराव घुगे, राजकुमार स्वामी, राजू देवशिंगकर यांचा देखील गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रेणुकाताई लिंबोळे यांनी केले, तर कार्यक्रमाची प्रस्तावना राजकुमार गायकवाड यांनी मांडली. शेवटी सौ सुजाता उर्फ बाबाई चव्हाण यांनी आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. या विशेष कार्यक्रमाने माता रमाई यांच्या कार्याचा सन्मान करत महिला सशक्तीकरणाचा संदेश दिला.
बाबाईताई इथं आहेत, गोवेताई आहेत आणि महिला मंडळ कसं असलं पाहिजे याचं उदाहरण म्हणून ते शाळेच्या पटांगणावर यांचे खेळ चालतात आणि आमच्याही रमाईच्या महिलांना वाटते की आम्ही काहीतरी केलं पाहिजे, परंतु आमच्यासाठी खेळायला पटांगण नाही. पटांगण नसल्यामुळे आमच्या महिला इच्छा असून सुद्धा त्यांना वेळ देता येत नाही. मग या ठिकाणी एक थोडी जागा आमचीच आहे सभागृहासाठी म्हणून परवा आमच्या काही कार्यकर्त्यांनी तिथे जागा पकडलेली आहे. खरं पाहिलं तर ही संसद आमची हाऊसिंग सोसायटी होती, परंतु अजूनही आम्हाला ती सोसायटी चालू करायची आहे, कारण बऱ्याच लोकांना वाटते की आम्हाला हक्काचं आमचं आमचं घर असलं पाहिजे. आणि इथल्या जे महिला आहेत हे सगळ्या श्रमजीवी आहेत, इथं शाश्वत उत्पन्नाचे कोणीच नाहीत. आणि